तोगरी येथील रहिवासी असलेले माजी सैनिक सतीश उमाकांत भताडे यांनी तोगरीचे उपसरपंच यांनी केलेल्या बोगस कामाची चौकशी करून कारवाई करण्याचे निवेदन जिल्हाधिकारी, गट विकास अधिकारी यांना दिली होती. तक्रार देऊन महिने उलटले तरी कसलीही चौकशी करण्यात आली नसल्याने तक्रारदार सतीश उमाकांत भताडे यांनी विस्तार अधिकारी यांना दिलेल्या तक्रारीची काय चौकशी केली याचा अहवाल मागितला असता उदगीरच्या पंचायत समितीतील विस्तार अधिकारी यांनी तक्रारदार माजी सैनिक सतीश उमाकांत भताडे यांना कशा पद्धतीने अर्वाच्य बोलत, कशा पद्धतीने उलटसुलट बोलले याचा व्हिडिओ समोर आला आहे. पहा कशा पद्धतीने विस्तार अधिकारी यांची तक्रारदार हुज्जत घालत आहेत याचा व्हिडिओ.
सतीश उमाकांत भताडे तोगरी गावचा नागरिक असून तोगरी गावामध्ये भ्रष्टाचार हा प्रमाण जास्त वाढलेला आहे. त्या भ्रष्टाचार प्रकरणी मी दोन तक्रार केले होते. शिवसाहेब BDO साहेबांना तक्रार केली होती. तक्रारचं निराकरण मला आजपर्यंत भेटलं नाही. दुसरी गोष्ट, मी ज्यावेळेस तक्रार मागण्यास विस्तार अधिकारी गेलो काल, त्या ठिकाणी त्यांनी मला विस्तार अधिकारी व्यंकटेश दंडे सरांनी यांनी मला अहवाल देत नाही, काय करायचं करा. मी म्हणलं का देत नाही, काय उकडायचं उकडा, असे हे शब्द वापरून मला शिवीगाळ करून मला बाहेर करण्यात आले.
काय मागणी आता तुमची?
माझी मागणी हे आहे की या ठरावावरती सरपंचच्या ठिकाणी उपसरपंच स्वाक्षरी करून कामं केले आहेत, तर याची अंमलबजावणी होऊन माननीय BDO साहेबांनी उपसरपंच यांना कारवाई करावी आणि विस्तार अधिकारी यांच्यावर पण कारवाई करावी.
मी देत नाही.
तुमच्या का देत नाही?
मी देत नाही.
तर लिहून द्या याच्यावरती मागी.
ते दिलंय की.
काय लिहून दिलंय? मला लिहून द्या का तुम्ही?
देत नाही का?
का आस्थापन देत नाही?
जावा ते BDO साहेबाकडे जा.
काय BDO साहेबाकडे? मग तेच करू का मी BDO साहेबाकडे तुमच्याकडे?
मला काय माहिती, माझं काम आहे अहवाल द्यायचं, दिलो. ते क्लर्क लई शाणा आहे.
मग ते तुम्हाला द्या म्हणून सांगते.
ते लई शाणा आहे.
आता कोण शाणा मला काय माहित तुम्ही?
त्याला पण लिहून द्या म्हणा विस्तार अधिकारी.
मला काय माहित शाणा तुम्ही?
मला तुमच्याशी वाद घालायचं नाही. माझं काम केलं की त्यांना शानपण सांगते दरवेळेला, लई शाणा आहे त्यांना.
तुमच्या शाण्यात माझं मला का मला हेराफेरी मारला तुम्ही मग?
मी तुम्हाला मारायला नाही.
मग का मारला?
माझा माझा अहवाल दिलो, संपला विषय. मी अहवाल दिलो, ग्रामसेवकांनी दिलं नाही त्यानं.
लिहून द्या तुम्ही काय त्याला.
काय?
त्याला द्यायला सांगा.
इथं लिहिलंय की संबंधित आस्थापना देण्यात यावं म्हणून. कुणाकडे जाते ते बघा.
साहेब, तुमच्या नावावर तुम्हाला त्याला द्या म्हणलं.
मी देऊ शकत नाही. मी देऊ शकत नाही.
मग तुम्ही मला
देत नाही, देत नाही, देत नाही. मी तुम्हाला इथं दिले की कोण द्यायला पाहिजे म्हणून. इथे एंडोर्समेंट करून दिले, सही केली, तारीख टाकली, सगळं केले, पद लिहिले खाली. अजून काय करायचं राहते? हा?
ते म्हणजे नाही म्हणतं काय चाललंय काय तुमचं? मला तर कळलं मला कोणाचं ऍज पर हे कोणाचं अथॉरिटी कोणाला मला सांगा पहिला.
माहित नाही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पहिला अथॉरिटी कोणाला द्यायची?
गट विकास अधिकारी.
हा?
गट विकास अधिकारी. तुम्ही हे पत्र गट विकास ह्याचे कार्यालयाचे प्रमुख गट विकास अधिकारी.
हा.
गट विकास अधिकारी.
मग ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मी वाचन का बरं? त्यावेळेस म्हणायचं तुम्हाला परवाला शुक्रवारीच म्हणायचं होतं मला.
तुम्ही मला दाखवले का?
त्यांना दाखवलं, तुम्हाला येऊन दाखवतो.
मला काय माहिती होते? मला काय गरज आहे?
तुम्हाला एक मला सविस्तर सांगा, तुम्हाला द्यायचं आहे की नाही मला हे सांगा.
अहवाल मी इनवर्ड मध्ये दिलेला आहे.
हा.
माझं काम
मग काय चालतं तुमचं हे तो हेळसांडमध्ये मला?
ते अतिशानपण करायला क्लर्क, त्याला मी काय करू?
हा.
मग तुम्हाला सांगता आलं का त्यांना?
ते ऐकना झाले ना.
ऐका तर तुम्ही बसला कशाला तिथं?
हा, झक मारायला बसलो होतो.
हा, झक मारा, मला झक मारा बसलास काय?
हो, बसलो.
अरे काय तुम्ही नीटच बोला मी, तुम्हीच मला झक मारली म्हणून.
नीट, नीट, नीट बोलायचं. हा, हा,
मी तुम्हाला 2 महिने चांगलंच बोललो नाही तुम्हाला. तुम्ही कसं बोलला?
चला बरं.
चला.
कक्ष अधिकारी वयस्कर.
चला चला या. कक्ष अधिकारी कोण गेले 3 दिवस.